खूप सारे. आणि आपल्याला आता इथंच मासे पकडायचे. तर हे बघा. हा अरे अरे मोठा होता मोठा होता. अरे हो लयत लयत गवार लयत. नीट लाव ना नीट लाव ना. तर मित्रांनो ओतून दाखवतो मी किती मासे अडकलेत आपल्याला. काय रे
हळू होतो चालू.
तर हे बघा आपण तीन तीन प्रकारचे ट्रॅप आणले. तीन म्हणजे एकच प्रकारचे, तर तीन ट्रॅप आणले. तर याला पागिरे बोलतात. हे आपण मस्जिद बंदरवरून आणले. तर मित्रांनो हे ट्रॅप कोकणामध्ये वापरले जातात, आपण कधी वापरले नाही. तर या पद्धतीने आपण आज संध्याकाळी मासे पकडणार आहे. तर एकदम सिंपल आहे मित्रांनो, रात्रीच्या वेळेला मासे दिसेल तिथे त्याच्यावरती आपल्याला तो ट्रॅप असा टाकायचा आहे आणि त्याच्यातून मासे काढून घ्यायचे. तर बघू आता संध्याकाळी जाऊयात नदीवरती आणि बघूयात आपल्याला याच्यामध्ये किती मासे भेटत आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ओके फायनली मित्रांनो सगळी तयारी करून आता आलोय आम्ही नदीवरती आणि आता फटाफट जाऊयात. आपल्यासोबत आहे बघा आज बऱ्याच दिवसानंतर रोहिदास आलाय नाईटला. <laughs> दरवेळेस गडी नाईटला असतोय, जेव्हा नाईटचा व्हिडिओ असतोय आपला. तर आज आपण याने मासे पकडले, मगाशी तुम्हाला दाखवलंच आहे मी कसं आहे ते. तर चला आता मासे पकडूयात. हे बघा मासे बारीक साईजचे मासे दिसत असतील तुम्हाला, खूप सारे मासे आहेत, खूप सारे. आणि आपल्याला आता इथंच मासे पकडायचे. तर हे बघा एकच नंबर जबरदस्त मासे आहेत. लय मासे आहेत बारीक बारीक. हे बघा समोर लांब दिसत असेल तुम्हाला मासे दिसत आहेत. आता पकडायला सुरुवात करूयात आपण. हे बघा आणि रात्रीच्या वेळेला ना अजिबात मासे पळत नाही, जिथं ब थांबलेत नाही. बघा एक मस्तपैकी फिरताय. तर इथं मळ्या दिसतोय एक मोठा, बघूया कसा लपतोय बघा तो. तर तो पकडूयात. कसं काय ठेवायचं प्रत्येक वेळी येतोय का तुला? एक जमतंय का नाही? अजून आहे का? हा बेडके आले.
बेडकी पण आहेत.
वर कर ना, वर कर कॅमेरा, कॅमेरा वर कर ना. आणि पहिला मळ्या पहिला मळ्या पकडलेला आहे. अरे याच्यात आतमध्ये पण आले तर. हे बघ दिसतंय का? एक नंबर. ए धर धर हे धर पिशवी धर.
मला आलेलं आहे बाईलाच. आणि हे लय भारी आहे, एकदम सोपे. आपण लास्ट टाइमला ना हाताने पकडलेले. आणि बघ याच्यात अजून पण, आणि एकदम बारीक साईजचे सुद्धा येत आहेत. कुठे गेलं?
मागच्या वर्षी
<laughs> आपण मागच्या वर्षी डायरेक्ट हाताने पकडलेलं ना.
हाताने पकडले ते आम्ही.
जरी निघून जातो तरी बरोबर. हे बघ इथे आलाय बघ, आलाय बरं काय बघ.
हम्म.
व्हिडिओ व्हिडिओ <laughs> मस्त आहे.
आला ना.
हा हा आवडले तरी पाहिजे का रे?
हम्म.
मस्त आहे हा. <laughs> ए सर बॅटरी धर ना तू, टाकूयात.
भेटू कसा आहे
हा
बॅटरी
हाय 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 बरं का, हाय बरं का रे.
हम्म.
नाहीतर आहे ना <laughs> मासा म्हणून साप बाहेर काढायचो. <laughs> हा हा चांगला मोठे आहे ना.
हा हा अंग. हम्म.
फायनली मोठा पकडला.
गवार तो पकडला ना रे. एक तिकडे सूर्यानं पण पकडलाय. थांब बरं का, मी दाखवतो. हा हा चांगलं मोठे बघ, एक नंबर मला भेटला. हा
फायनली मी पण पकडलाय.
हा थांब जरा, मला बघू दे काय आयडिया करतोय. चढतायत का रे?
हा हा
हा ठेवला. थांब थांब थांब, खालून लावतो का?
हा हा
हा आहेत का?
हा हा अरे
हा कुठं चढले रे?
हा चढलं.
हा
हा.
हा इथे धर ना असा.
हा अरे
अरे अरे
अरे अरे मोठा रे.
अरे मोठा होता, मोठा होता. अरे हो लयत लयत गवार लयत.
हा ना लावले बाबा मी तिथे.
नीट लाव ना, नीट लाव ना, नीट लाव, नीट लाव, नीट लाव. अरे बरंच लय मासं तर.
काय तिथे केवढं चढतात.
हा अरे थांब थांब, इकडून वर कर. अरे इकडून गेलं, इकडून गेले.
इकडे कर ना वर,
थांब थांब, इकडून गेले. काय यार सीट.
वर ना हात फिरव ना तिथं,
हा
इथे इथे या साईडला आहे.
हात फिरव ना, हात फिरव ना.
तिकडे गेले रे, तिकडे गेले गावार, तिकडे गेले. काढ बरं.
हा आले आले का नाही काय म्हणलं, आले बरं का.
आलं आलं थोडेसे, काढ बरं.
तू लवकर आलं नाही ना, चढले
अरे बाबा, हा अरे तुला बरोबर. अरे पण मासे कसं काय चढत रे?
मग चढले ना ना बरं ते ते
हा हा थांब थांब, ते एका एकत्र कर ना आधी, एकत्र कर ना मध्ये.
ते काढून नाही इकडे गुंतून बसलाय.
हा हा टाक बरं, मध्ये आलेत का?
आले का आले का?
हा बघू बघू.
हां
हा अरे आता यायला बरंच लय आलं रे, हे बघ. <laughs> अरे यार चल नीट कर, नीट कर.
हां हां हां
एक मिनिट.
ते पाहिले रे जरा तिथं चल बरं आले आले
अरे <laughs> या बघा गावाला चढणीचे मासे पकडलेत उन्हाळ्यात. <laughs> कसं काय रात्रीचे चढतायत बघा मासे मित्रांनो. आणि आपल्याला मासे अरे बरेच लय आलेत की रे. हे बघ किती लय ते. हा आपण एवढे पकडले ना तेवढे ते.
एकदम कोटा पूर्ण केलं ना रे मी.
<laughs> टाक आता टाक.
हा नीट बर का, नीट. हा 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 हा
खाली केवढे नाही इथं इथं जर असं असं जरा हॅलो हॅलो बरोबर.
आले बाय बर का.
हा हॅलो बरोबर.
हा हाताने काढ, हाताने काढ, हाताने काढ, हाताने काढ. हा अरे लेट लेट नीट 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 नीट.
हॅलो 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 हा नाही रे. हॅलो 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 हा हॅलो
अजून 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 हे बघ, अजून आहेत, अजून आहेत, अजून आहेत, अजून आहेत.
हॅलो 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 हॅलो.
ते का अजून तिथं दिसतोय. हा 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 हाताखाली तो. हा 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 हा
हा हा आता खाल्लं खाल्लं चाल जरा वर. हा आलं गेलं काय रे, गेले रे तिकडनं खाल्लं खाली दाबू लागायचं तिथं जर एवढे आले एवढे आले एवढे आले तरी.
हा व्यवस्थित व्यवस्थित बरं का, वर करताना व्यवस्थित. हा कसं काय रे? हा कर बरं, कर बरं, कर बरं. हा <laughs> बघू.
अरे आलेच बरे झाले. मी काय
अरे एकच नंबर.
<laughs> आहे का नाही आयडिया?
<laughs> अरे एक नंबर आयडिया केली तुम्ही रे, एकच नंबर. <laughs> बरं उन्हाळ्यामध्ये चढणीचे मासे पकडले तर बघा.
नाही काय
आहा एकच नंबर. अरे कितीला येतं ते बघ ना, एक नंबर.
आयडिया आहे का नाही? मग बरं तर लय बरंच गेले रे, खाली गेले बरं.
हा धर पकड पकड पकडून टाक.
दररोज
हा टाक टाक. तर फायनली मित्रांनो आता आलोय आपण गाडीच्या जवळ आणि काय रे करतात, काटे काढतायत त्याला, त्याला गुतलेत काटे बघा. हे बघा असे छोटे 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 काटे गुतलेत.
याला अजून आहे.
आणि आता आपण मासे दाखवतो मित्रांनो, मासे किती लागले तर बघा, हे एवढे मासे आपण पकडलेत. हे धर वर, हे हे धर वर दोन्ही साईडला. हे धर, हे असं जागा धर ना, हे करून मी त्याच्यात ओततो मासं. नीट धरा बरं, सांडू नका बरं.
उलट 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 जर असं असं जर असं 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 हा
हां ओतून दाखवतो मी किती मासे अडकलेत आपल्याला. काय रे
हळू होतो सांडू
सांडाचे. हा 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 हे बघा एक नंबर, एक दीड किलोच्या वर मासे असणार आहेत मित्रांनो. हे बघा आपण पकडले सगळे मासे. आणि याच्यामध्ये <laughs> रोहिदासने एक नंबर काम केलं ते याचं का रे रे आपण ते चढणीचे च चढत होते ना मासे, ते त्याने एक नंबर काम केलं.
चढणीचे मासे. जड नाही
नाही तर आम्हाला जास्त नव्हते भेटले, पण जे चढत होतं ना ते बऱ्याच ठिकाणी आम्ही पकडले आणि त्याच्यामध्ये भरपूर मासे भेटले. त्याला बांधा, पोता बांधा आपलं.
पोटाचे घे ना आता तिकडचं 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 घे ना ते पिशवी घे ना.
<laughs> चला चला घ्या घ्या. हम्म. अरे लय लय मासे भेटले का रे का रे? एक नंबर मासे भेटले.
बरेच मासे आले सगळं जास्त मुळेच असं दिसलंय सारखं मुळेच पकडले.
चला. हम्म हम्म.